दिनांक 29/8/2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखा वर्ध्याची दोन पथके पोलीस स्टेशन देवळी परिसरामध्ये अवैध धंद्यांवर प्रोरेड कामी पेट्रोलिंग करत असताना मुखबीरकडून मिळालेल्या गोपनीय माहितीवरून यातील ग्रे रंगाची मारुती सुझुकी स्विफ्ट चारचाकी गाडी क्रमांक MH 32 C 4188चा चालक हा कळंब, जिल्हा यवतमाळ येथून त्याच्या ताब्यातील गाडीमध्ये देशी विदेशी दारूचा मुद्देमाल घेऊन देवळी ते नांदोरा रोडने येणार आहे. अशा माहितीवरून पंचासह देवळी ते नंदोरा रोडवर सरकारी संडासजवळ देवळी येथे सापळा रचून सदर ठिकाणी नाकेबंदी केली असता सदर वाहन येताना दिसून येताच सदर वाहन चालकाला त्याच्या ताब्यातील वाहन थांबवण्याचा इशारा देताच सदर वाहन चालकानं त्याच्या ताब्यातील वाहन रोडवर उभे करून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलाय. त्याचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. घटनास्थळावरून सदर स्विफ्ट चारचाकी गाडीचे मधल्या सीटवर व डिक्कीमध्ये देशी विदेशी दारूंचा माल जप्त. मुद्देमाल 11 खरड्याच्या खोक्यामध्ये ऑफिसर चॉईस ब्ल्यू कंपनीच्या विदेशी दारूनं भरलेल्या 180 mlच्या 528 सीलबंद शिशा प्रति नग 350 रुपये प्रमाणे किंमत 1,84,800 रुपये. एक खरड्याच्या खोक्यात रॉयल स्टॅग कंपनीच्या विदेशी दारूनं भरलेल्या 180 mlच्या 48 सीलबंद शिशा प्रति नग 350 रुपये प्रमाणे किंमत 16,800 रुपये. सहा खरड्याच्या खोक्यामध्ये संत्रा नंबर 1 कंपनीच्या देशी दारूने भरलेल्या 180 mlच्या 288 सीलबंद शिशा प्रतिनग 150 रुपये प्रमाणे 43,200 रुपये व सहा खरड्याच्या खोक्यात टँगो पंच कंपनीच्या देशी दारूनं भरलेल्या 90 mlच्या 600 सीलबंद शिशा प्रतिनग 80 रुपये प्रमाणे किंमत 48,000 रुपये. तीन खरड्याच्या खोक्यामध्ये प्रीमियम कंपनीच्या देशी दारूनं भरलेल्या 90 mlच्या 300 सीलबंद शिशा प्रतिनग 80 रुपये प्रमाणे किंमत 24,000 रुपये. एक ग्रे कलरची मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट चारचाकी गाडी क्रमांक MH 32 C 4188 किंमत 5 लाख रुपये असा एकूण 8,16,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदर आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशन देवळी येथे गुन्हा नोंद करून तपासात घेतलाय. सदरची ही कारवाई अनुराग जैन, पोलीस अधीक्षक वर्धा, सागर कवडे, अप्पर पोलीस अधीक्षक वर्धा, विनोद चौधरी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस हवालदार गजानन लामसे, चंद्रकांत बुरुंगे, महादेव सानप, रितेश शर्मा, पोलीस अंमलदार मनीष कांबळे, अमोल नगराळे, गोपाल बावणकर, मंगेश आदे, दीपक साठे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी कारवाई केली आहे. Garja Maharashtra 24 News करिता भाऊराव कोटकर, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.